अध्यक्ष महोदय माझ्या मतदारसंघामध्ये ओरडा गावी एका सातवीतल्या विद्यार्थीच्या सा अपहरणाचा प्रयत्न झाला कालची ही घटना घडलेली आहे काल मला समाचारवरून तात्काळ तिथल्या ता पोलीस अधिकाऱ्यांना सगळ्यांना सांगितल्यावरही हो काल त्या लोकांना आणून त्याच्यातूर कारवाई झाली मुलीला सातवीतल्या मुलीला चार लोकांनी चार लोंब ठेवून कुटुंबातल्या लोकांनी शाळेला कन्फर्म त्या अजूनपुढी माहिती दिली तरी त्या मुलीचे अपहरण होतं आणि घेऊन जाऊन बेशुद्ध केलं जातं एखादी टाकलं जातं पण मुली शाळेतून घरी येत नाही म्हटल्यावर पालकांपासून तिच्या आली चौकशी होत्याने ती मुली एका ठिकाणी बांधलेल्या अवस्थेमध्ये तोडणारी अवस्था सापडते इतकी गंभीर घटना असताना खऱ्या अर्थाने तिथे एसपीनी दाग्यावर झाले त्या लोकांना कठोर कारवाई करणं गरजेचं आहे पण अशा स्थितीमध्ये पोलीस प्रशासनाची ही जी पद्धत आहे तर ज्या पद्धतीने पोलीस प्रशासन काम करताय मला असं वाटतं चुकीचं आहे मुक्ताईनगर मतदारसंघात कुरा तालुक्यात कुरा भागाचा ओढला गाव आहे त्या शाळेत सगळी घटना आहे शाळेच्या त्या चेअरमॅन पासून बॉडी पासून मुख्याध्यापकांनाही पालकांनी दोन दिवसापूर्वी माहिती दिली होती माझी आपल्याला विनंती की अशा सगळ्या महिलांच्या सुरक्षेची घटना होत असताना खऱ्या अर्थाने या संदर्भामध्ये सभागृह कठोर कठोर कारवाई केली पाहिजे शाळा प्रशासनाने विद्यार्थिनी संदर्भात जे दुर्लक्ष केलंय त्या शाळा प्रशासनाची चौकशी झाली पाहिजे आणि सीसीटीव्ही फुटेज दिल्याचे देताना ते टाळतात पोलिसांना त्या संदर्भामध्ये कठोर कारवाई होईल का पहिला तर खरा प्रश्न माझा आहे कारण गृह राज्यमंत्री आज सभागृहात बसले त्या निमित्त माझी आपल्याला विनंती आहे की मुलींना किंवा महिलांना संरक्षण देत असताना आपण पूर्ण आपली संविधान वापरली पाहिजे म्हणून विनंती करतो अध्यक्ष महोदय समान्य सदस्य पाटील साहेबांनी जो इथे विषय मांडला जो अतिशय गंभीर आहे त्या बाबतीमधील संपूर्ण माहिती घेऊन योग्य ती कारवाई ही केली या बाबतीमध्ये कोणालाही जो कोणी दोषी असेल त्यांच्यावरती कारवाई केली जाईल अगदी शाळा प्रशासन देखील जर का दोषी असेल त्यांच्यावर देखील कारवाई केली जाईल